हाय ताईंनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. गोड ताईंचं, मैत्रिणींचं. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथं बघा, हे एकदम डेलिव्हरीची साडी आहे, एकदम मुलायम, एकदम लोण्यासारखी मुलायम मुलायम साडी आहे. तर ह्याचं फॅब्रिक आणि अस्तर कसं कटिंग करायचं, फेविक्विकनं कसं चिटकवायचं, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी हे घेऊन आलेले आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तरी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती. चला म्हटलं अजून एक व्हिडिओ आपल्या ताईंसाठी घेऊन आलेली आहे मी, नवीन ताईंसाठी, जे बी आपल्या सबस्क्राईबर नवीन जे टेलर काम, मशीन काम करतात ना, त्यांच्यासाठी खूप इझी होईल. त्यांना जर पटत असलं तर त्यांनी पण करून बघतील. म्हणलं चला त्यांच्यासाठी मी खास व्हिडिओ आजचा हा घेऊन आलेले आहे ताईंनो. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठं स्किप नका करू. जर आवडला व्हिडिओ तुम्हाला तर नक्कीच एखादी लाईक जरूर करा. तर तुम्हाला पण असं पद्धतीनं आवडलं तर नक्कीच तुम्ही पण करून बघा. मी तर हे खूप दिवसाच्या आणि सुरुवातीपासून मी अशाच पद्धतीत करते. तर आता इथं मेन फॅब्रिक इथं मी कट करून घेतलेला आहे आणि इथं अस्तर पण मी घेतलेले आहे त्याच कलरचा मस्त. आणि इथं मी इथं माप टाकून घेणार आहे. तर सर्वात आधी इथं स्लीव्ज कटिंग करायचं आहे ताईंनो आपल्याला मापानुसार. तर इथं स्लीव्ज घेतलेली आहे मी इथं न सहा इंचाची. तर हे बघा अशा पद्धतीची सहा इंचाची, तर शिवून पाच इंचाची ठेवायचं आहे आपल्याला. तर हे मी इथं स्लीव्ज कट करून घेतले सर्वात आधी. तर इथं जो राहिलेला कपडा आहे तो कट करून ठे ठेवायचा आहे आणि तो संपूर्ण अस्तर खोलून आपल्या साईडला बंद बाजू ठेवून इथं घडी टाकून घ्यायचे. तर बघायचं आपले छाती रुंदी किती आहे त्याच्या मापानुसार आपल्याला इथं घडी घडी टाकून घ्यायचे. तर छाती रुंदी आहे आपली साडे दहा आणि उंची पण बघायची लगेच सोबतच. आणि उंची आहे आपली पंधरा. तर अशा पद्धतीचे इथं माप टाकून घ्यायचं आहे. तर साडे साडे अकराची मी उं रुंदी ठेवलेली आहे आणि उंची टाकून घ्यायची आहे आपल्याला पंधराची. या अशा पद्धतीने इथं बॅक साईड पार्ट आखून घ्यायचं आहे. बॅक साईडचा गळा घेतलेला मी दोन इंचावरती, शोल्डर घेतला आहे साडेतीन इंचावरती. इथं मन मुंडा आखून घेऊया आपण. आणि जो माझ्याकडं पॅटर्न आहे ऑलरेडी तुम्हाला ब तुम्ही बघितलेलंच आहे माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये, अशा पद्धतीनं कसं कटिंग करायचं ते मी सांगितलेलंच आहे. तर पॅटर्न ऑलरेडी आपण इथं तयार ठेवायचं, कारण असं घाई गडबडीच्या टायमाला, धावपळीच्या टायमाला पॅ पॅटर्न आपलं इझी जाते. खूप छान मस्त पटापट ठेवून इथं कटिंग करता येते. तर बघू शकता इथं कटोरीचं पण पॅटर्न मी तयार ठेवलेला आहे. तर फक्त ठेवून इथं मार्करनं आखून घ्यायचं आहे आणि जर मोठे कटोरीचा साईज जर असला तर थोडं एक एक इंच सा स सगळीकडनं म्हणजे चारी बाजूनं आपल्याला इथं वाढवून घ्यायचं, काहीच टेन्शन नाही. तर इथं गळा काढून घेऊया आपण बॅक साईडचा मापानुसार. हे अशा पद्धतीनं गोल गळा काढून घेतलेला आहे मी. तर सर्व पार्टी टाकून घेतलेला आहे. तर इथं कट करून घेऊया ताईंनो. तर एक व्हिडिओ मी फेविक्विकनं कसं चिपकावायचं, फेमिकॉलनं कसं चिपकवायचं ते मी अपलोड केलेलं आहे माझ्या चॅनलवरती. खूप दिवस झालं अपलोड केलेला आहे. त्याला तो खूप व्हायरल गेलेला आहे तो व्हिडिओ. त्याला व्ह्यूज पण खूप छान पद्धतीत आलेले आहेत. त्या व्हिडिओनं मला खूप सपोर्ट केलेला आहे. त्याला व्ह्यूज पण भारी आलेले आहेत. तर एकवीस हजार व्ह्यूज आलेले आहेत त्याला आणि लाईक पण खूप आलेले आहेत, कमेंट पण खूप आलेले आहेत. त्या टायमाला मी सुरुवातीला नवीन नवीन होते तेव्हा काही जास्त मला बोलायला वगैरे जमत नव्हतं. तर एक एक शब्द माझा रिपीट रिपीट दो डबल आलेला आहे. तर त्याच्यावरती पण थोडीफार कमेंट आलेले आहे, तुम्ही एकच शब्द किती वेळा कटिंग कटिंग किती वेळा बोलताय असं हा अशा पद्धतीनं कमेंट आलेली आहे. तो त्या व्हिडिओवरती तुम्ही नक्कीच एकदा चेक करून बघा, नवीन ताईंसाठी सांगते. आणि चला म्हटलं ह्या नवीन ताईंसाठी एक परत एकदा अजून एक आपण व्हिडिओ अपलोड केलंच पाहिजे. तर ह्या अशा पद्धतीचा आपण फेविक्विक घे फेमिकॉल घ्यायचा आहे ताईंनो. थोडा खूप दिवस झाला ठेवलेला आहे, कारण अशा पद्धत अशा एकदम सॉफ्ट साड्या माझ्याकडं खूप दिवस झाल्या आल्याच नव्हत्या. आणि ह्याचं झाकण पण जरा कुठंतरी हरवलं आहे, म्हणजे ह्या दसऱ्याच्या साफसफाईमध्ये कुठंतरी हरवलेला आहे. तो घट्ट झाला आहे थोडाफार, म्हणजे त्याचं तो जे त्याचं तोंड आहे ना फेविक्विकचं डबीचं, तो म्हणजे बुजला आहे. त्याच्यामुळं आता इथं सुईनं काढून घेऊया आपण आणि चिटकावून घेऊ. तर ह्याच पद्धतीचा आणि हाच फेमिकॉल आणायचं आहे तुम्हाला ताईंनो. आणि अशा पद्धतीने इथं आपल्याला चिटकावून घ्यायचं आहे फॅब्रिकला. तर हे मला सांगायचं कारण असं आहे की ताईंनो तुम्हाला हे हे असं चिटकावण्यामध्ये वेळ जाईल थोडाफार, पण शिवते वेळेस एवढा भारी येतो आहे ना, तुम्हाला वीस मिनटं ब्लाऊज शिवायला लागत असला तर तुमचा फक्त आणि फक्त दहा मिनटामध्ये तुमचा ब्लाऊज होऊन जाणार आहे. खूप आपला वेळ इथं वाचणार आहे. शिवते वेळेस खूप छान वाटते आणि हे फॅब्रिक आहे ना एकदम सरकणारं आहे. तर अशा पद्धतीने जर चिटकावून तुम्ही घेतलो ताईंनो तर खरंच सांगते तुम्हाला च म्हणजे कुठंच सरकणार नाही आहे कपडा. म्हणजे ज्यांना जशी आदत आहे तशी, पण नवीन ताईंसाठी सांगते मी, ज्यांना आदत असली ना तर त्यांना इझी होऊन जाईल. पण असं जर तुम्ही करून एकदा बघितलो ना शिवते वेळेस तुम्हाला एवढं भारी वाटेल ना, आणि शिवायला पण एकदम आपल्याला एकदम म्हणजे भारी वाटेल. आणि उल्हास म्हणजे जो बी आपल्या अंगामध्ये आळूस भरलेला असतो ना तो आळूस निघून जातो. आणि चला बाबा म्हण आपल्याला ब्लाऊज शिवायचा आहे म्हणून अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवायला आपण आपल्याला खूप म्हणजे खूप उत्साह येत असतो, मला तर येत असतो. मी मा माझ्या मी जे मला अनुभवतात गोष्टी ते मी तुमच्याबरोबर शेअर करते ताईंनो. काहीच याच्यामध्ये खोटं वगैरे काही बोलत नाही आहे मी. जे मी जसं करते ना मी तसंच सांगते तुम्हाला. तर आता आपल्या इथं स्लीव्ज काढून झालेल्या चिटकावून ताईंनो इथं बॅक साईडचा पार्ट मी चिटकावून घेते अशा पद्धतीनं. खूप छान आणि मस्त हा ब्लाऊज शिवून, म्हणजे आपण शिवते वेळेस कसं कटोरी वगैरे आता शिवून आपण शिलाई मारून जोडत असतो, तो जोडते वेळेस थोडाफार इकडं तिकडं कपडा सरकतो. सरकणारा जर असला कपडा तर सरकतो, मग ते कुठं झोळ पडण्याची वगैरे शक्यता आपल्या येत असती असती म्हणजे झोळ पडतंच कुठं ना कुठं. ते हे असं जर चिटकावून घेतलो ताईंनो तुम्ही तर कुठं झोळ पडायची शक्यता नसती आणि एकदम फिनिशिंग आणि एकदम टाप एकदम मस्त हा ब्लाउ ब्लाऊज असं शिवण्यासा शिवायला आपल्याला खूप इझी जातं, खूप भारी वाटतं आहे आणि ब्लाऊज पण फिनिशिंगसहित होतो आहे खूप मस्त. तर ह्या अशा पद्धतीचं मी तर खूप दिवस झालं करते. तुम्हाला असं वाटत असेल की मी नवीन करते, काहीतरीच नवीन दाखवते, असं काही नाही आहे. माझा दहा वर्षाचा हा अनुभव आहे. दहा वर्षापासून मी हेच करते अशा पद्धती. म्हणजे ज जेवढ्या बी आपल्याकडं सॉफ्ट साड्या मुलायम जो डेलीवेअरच्या साड्या असतात ना त्याला मी ह्याच पद्धतीनं असं चिटकावून घेत असते. तर ह्या हेच फेविकॉल तुम्हाला फेमिकॉल आणायचं आहे आणि ह्याच फेमिकॉलनं तुम्हाला चिटकावून घ्यायचं आहे. खूप छान आणि म्हणजे खूप काही फेमिकॉल असतात ना, म्हणजे कुठल्या कुठल्या क्वालिटीचे वगैरे असं म्हणजे आपलं आरीवर्कचे हे ना असं क चिटकावायचे असतात ना, ते नाही घ्यायचे आपल्याला, हेच घ्यायचे. जो पी आप मी आता हे माझ्या माझ्याकडं हात आहे ना हे डबी, म्हणजे फेविकॉलची हा डबी आहे ना, हेच डबी तुम्हाला घ्यायचे. तर आता इथं फ्रंट साईडचा भाग मी चिटकावून घेते ताईंनो. एकदम सॉफ्ट आणि मुलायम लोण्यासारखा हा कपडा आहे, फॅब्रिक आहे साडीचा. साडी पण तशीच आहे, ब्लाऊज तर खूप एकदम मुलायम आहे. मग ते सरकण्याची शक्यता असते, तर अशा पद्धतीने जर चिटकावून तुम्ही घेतलो तर सरकणार नाही, काही नाही आणि खूप छान आणि मस्त. असे जरी मला रोजचे दहा जरी तुम्ही चिटकावून असे ब्लाऊज शिव दिलो ना चिटकावून तर मला खूप मला क कंटाळा अजिबात येत नाही असं असे ब्लाऊज शिवण्यासाठी. खूप छान आणि खूप मस्त ब्लाऊज आपल्याला शिवायला आवडतात मला तर. त्यात इथं फ्रंट साईडचा भाग मी इथं चिटकावून घेते. तर कट करून घेऊया सर्व पार्ट. <laughs> नवीन होते ना ताईंनो त्या टायमाला हा मी असा व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. तर काय झालं, मला जास्त काही मी नवीन होते ना, मला काय बोलता येत नव्हतं तेवढं. तर माझे एक एक शब्द रिपीट रिपीट गेलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये. तर काही जणांनी कमेंट केल्यात की क म्हणजे असं कटिंग करायचं कटिंग करायचं तर कटिंग करायचं कटिंग करायचं किती वेळा बोलताय ताई असं करून त्यांची कमेंट आहे. कमेंट काय मी अजून डिलीट वगैरे केलेली नाही, काय गलत कमेंट नाही आहे, जे जे आहे माझा जे शब्द गेलेला आहे त्याला त्यांनी बरोबर मला म्हणजे त्यांनी मला सजेशन केले असं, त्याच्यापासून माझी सुधारणा झाली त्यांनी कमेंट केल्याच्यानंतर. म्हणून मी असू दे राहू दे, काही वाईट नाही आहे कमेंट, म्हणून मी काही कमेंट वगैरे डिलीट वगैरे काही केलेली नाही आहे, तशीच आहे. तर माझ्या व्हिडिओवरती नक्कीच तुम्ही जाऊन बघू शकताय माझे स्टार्टिंगचे सुरुवातीचे व्हिडिओ. स सुरुवातीलाच तो व्हिडिओ होता, तर त्याला खूप सारा व्हायरल गेलेला आहे आणि खूप सारे यूज आलेले आहेत ताईंनो. तर आता मी इथं फ्रंट साईडचा भाग माझा झालेला आहे चिटकावून, तर इथं मी कटोरी चिटकावून घेते ताईंनो. कटोरीचा भाग एक कटोरी चिटकावून झालेली आहे, तर दुसरी कटोरी आपण इथं चिटकावून घेऊया व्यवस्थित. आणि चिटकावल्याच्या नंतर तोला ते थोडंसं म्हणजे दुसरे पार्ट चिटकावतो तोपर्यंत तर आपले जे चिटकावलेले आहेत ते सुकून जातात. सुकून झाल्याच्या नंतर खूप छान आणि मस्त शिवायला आपल्याला भारी पडते नाही का. अशा पद्धतीनं मस्त करून आपल्याला चिटकावून घ्यायचं. तर ते कटोरी तर चिटकावून घेतले मी, आता कट करून घेऊया अशा पद्धतीचं. जेव जेवढे बी माझ्याकडं असे सॉफ्ट साड्या येतात ना डेलीवरच्या, मी असंच करत असते. आणि जे थोडासा कडक कपडा आहे जो तो म्हणजे हे फेविक्विक त्याला पकडत नाही आहे, त्याच्याशी हे होत नाही, म्हणजे कपडा तो चिटकत नाही, म्हण त्याला मग त्याला मग मी शिलाई मारून घेत असते सगळीकडनं. तर आता इथं आपली क्रॉसपट्टी चिटकावून घेत आहे ताईंनो. सर्व पार्ट झालेले आहेत आता आपली, तर क्रॉसपट्टी चिटकावून घेऊया, शेवटचं राहिलेले आहे एवढी. खूप छान आणि खूप मस्त अशा पद्धतीचं ताईंनो, तुम्ही पण एकदा एकदा जरी करून बघितलो ना तुम्हाला पण असं पुन्हा वाटेल की हां बाबा चला खरंच केलं पाहिजे, खूप छान आहे हे, म्हणजे ही पद्धत खूप छान आहे. माझ्या जे पद्धतीने मी करते ना ताईंनो तेच तुम्हाला दाखवते. तुम्हाला स्टार्टिंगला काय वेळ वाया घालवायचा आहे, काय करायचं आहे असं वाटेल, पण एकदा सवय लागली ना तुम्हाला तर बघा मग तुम्ही कधीच सोडणार नाही ते स ह्या असं चिटकावून तुम्हाला शिवायला. तर थोडासा खाली कपडा सोडून आपल्याला इथं हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करण्यासाठी थोडासा कपडा सोडून आपल्याला योगपट्टी म्हणा, परत आपले स्लीव्जला पण कपडा सोडून कटिंग करायचं आहे, चिटकावायचं आहे. हे बघा स्लीव्जला पण मी ठेवलेला आहे पुढं कपडा थोडाफार. तर हे अशा पद्धतीचे सर्व पार्ट इथं माझे म्हणजे सुकून झालेत बघा. इकडं कटिंग करते तवर ते दुसरे चि सुकतात. आता इथं सुकलेत सर्वे. आता लगेच मी स्टिचिंगला घेणार आहे आणि स्टिचिंग झाल्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज संपूर्ण दाखवणार आहे.
तर हे अशा पद्धतीचं खूप छान आणि मस्त ब्लाऊज दाखवला आहे तरी तरी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये ते घेऊन गेला, त्यांना अर्जंट पाहिजे होता. तर सर्व पार्ट बघायचं सुकून झालेले आहेत त्यांना. काहीही करा तुम्ही, सुक म्हणजे हल्ला झुला काही त्याला करा, ते अजिबात निघत नाही, पकडलं एकदम जाम. तर त्यांना अशा पद्धतीचा आजचा हा माझा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीनं तुम्ही पण नक्कीच करून बघा, चिटकावून बघा, खूप छान आणि मस्त आहे. तर चला ताईंनो.